नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. मुंबईचा महापौर, महाराष्ट्राचं राजकारण वेगवेगळ्या दिशांना फिरायला लागलेलं आहे. एक दिशा ठरलेली आता ती अशी की उद्धव ठाकरे यांचे जे 65 नगरसेवक आहेत ते महापौर निवडीच्या वेळेला गैरहजर राहतील आणि भारतीय जनता पार्टीचा महापौर व्हावा यासाठी सहकार्य करतील. ते का? कारण की devendrafadnvis आणि उद्धव ठाकरे यांचा एकच शत्रू सध्या आहे, तो म्हणजे eknathshinde. आणि eknathshinde यांचा गेम करण्यासाठी उद्धव ठाकरे आणि devendrafadnvis यांच्यामध्ये मैत्रीचे बांध बांधले कोणी, हा देखील प्रश्न आहे आणि आपण त्याच विषयी चर्चा करणार आहोत. एका खात्रीलायक सूत्राने दिलेली माहिती आहे, अतिशय वरिष्ठ पातळीवरचा नेता आहे, त्याने एक नाव सांगितलेलं आहे की हे कोण घडवून आणतंय, पडद्याआडचं जे नाट्य आहे याचा खरा लेखक कोण आहे, तो आहे rajthackeray. होय, rajthackeray, ज्यांचे 6 नगरसेवक निवडून आलेले आहेत, ते संख्या बाजूला ठेवा, rajthackeray आणि devendrafadnvis यांची अगदी सुरुवातीपासून म्हणजे महानगरपालिका निवडणुका जाहीर होण्याच्या पूर्वीपासून त्यांची जी अतूट अशी मैत्री आहे ती वर्षा बंगल्याने अनुभवलेली आहे, सागर बंगल्याने अनुभवलेली आहे आणि शिवतीर्थ बंगल्याने देखील अनुभवलेली आहे, तशी महाराष्ट्राने अनुभवलेली आहे. मग आता उद्धव ठाकरे यांच्याबरोबर राजनी जायचं, हिंदी सक्तीचं हे कार्ड मी तुम्हाला दिलेलं आहे आणि जे shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना जमलं नाही ते devendrafadnvis यांना जमलं, असं rajthackeray का म्हणाले होते? एकूण जो हा विषय एक अगदी त्याची क्रोनॉलॉजी जर आपण लक्षात घेतली तर आपल्या लक्षात येईल की भारतीय जनता पार्टीला आपली एक अक्षम्य अशी चूक सुधारायची आहे. ती काय चूक? की बाळासाहेब ठाकरे यांची shivsena आम्ही eknathshinde यांच्या माध्यमातून फोडली, हे जे आमच्यावर पाप आहे त्या पापातून मुक्त व्हायचं. नंबर 1, उद्धव ठाकरे यांना आम्ही काँग्रेस बरोबर गेलो, राष्ट्रवादी बरोबर गेलो, म्हणजे हिंदुत्व सोडलं असं नाही, असं सांगावं लागत आहे. मग काँग्रेसला रामराम करून भारतीय जनता पार्टी बरोबर आगामी काळामध्ये सख्य पुन्हा प्रस्थापित करायचं आणि त्यासाठी उद्धव ठाकरे यांची धडपड आहे. आता हे महापौर निवडणुकीचं जे अंकगणित आहे ते अंकगणित बाजूला ठेवून आपण चर्चा करणार आहोत की उद्धव ठाकरे, devendrafadnvis यांचे सूर कसे जुळलेले आहेत आणि rajthackeray यांची त्याच्यामध्ये कशी मोलाची भूमिका आहे. दर्शकांना विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या.
एक तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून राजकारण डिकोड करण्याचा प्रयत्न करत असतो. राजकारण म्हणजे काय? शक्य शक्यतांचा खेळ. आणि मग प्रत्येकाला राजकारण करायचं म्हणजे ज्या शरद पवारांचं गौतम अदानींवर आघात असं प्रेम आहे, त्यांनी युती केली rajthackeray uddhavthackeray यांच्याबरोबर, हे होऊ शकलेलं आहे. त्याच्यानंतर आता rajthackeray यांनी तोफ डागली भारतीय जनता पार्टीवर की कसे महाराष्ट्राचे लचके तोडले जाणार आहेत आणि गौतम अदानीच्या घशात कसं सगळं टाकलं जात आहे, हे सगळं दिसतंय आपल्याला. पण या सगळ्या पडद्याआड एक गोष्ट घडताना की एकनाथ शिंदे हे जे मसल नाही, मनी पॉवरवर सगळ्या गोष्टी ज्या करतात आणि नाकात दम आणतात, हार्ड बार्गेनर आहे आणि त्यांनी किती नाही म्हटलं तर devendrafadnvis यांच्या मुख्यमंत्री पदाचा घास आपल्या बंडाचं कारण पुढं करून हिसकावलेला होता. ते जे अंतस्थ वैर त्या दिवशी जे सुरू झालेलं आहे तेव्हापासून devendrafadnvis कामाला लागलेले आहेत. आपण या चॅनलवर त्याच्याविषयी एक मोठा व्हिडिओ करून टाकलेला आहे आणि तो अवश्य बघा. आता एकनाथ शिंदे यांच्या बरोबर ठाण्यात देखील आम्हाला सत्तेमध्ये जायचं नाही असं तिथले आमदार वगैरे ते सगळे बोलायला लागलेले. इकडे महाराष्ट्रामध्ये 29 पैकी 23-24 ठिकाणी भारतीय जनता पार्टीची सत्ता आलेली असली तरी काही ठिकाणी गाडी अडकलेली आहे, जशी चंद्रपूरमध्ये अडकली, तिथं काँग्रेसचेही तेवढेच नगरसेवक निवडून आलेले आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जर ठाकरेंच्या नगरसेवकांनी जर सोबत केली तर भारतीय जनता पार्टीचा महापौर तिथं होऊ शकतो. ते काय, अशा अनेक म्हणजे कल्याण डोंबिवलीमध्ये एकनाथ शिंदे यांनी ठाकरेंचे नगरसेवक फोडलेले आहेत 3-4. मग आता त्यांनी जर असा पुन्हा उद्योग जर केला mumbai मध्ये तर तो शक्य होणार नाही आणि devendrafadnvis तो शक्य होऊ देणार नाही. अशा प्रकारे हे सगळं चाललेलं आहे. आता बघा, 29 नगरसेवक जे एकनाथ शिंदे यांचे आहेत त्याच्यामध्ये 20 नगरसेवक हे नवे कोरे आहेत आणि 9 ते जुने नगरसेवक आहेत. म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतील जे नगरसेवक 50 फोडले होते त्यांना उभं करून आपण मोठी बाजी मारू शकतो अशा एकनाथ शिंदे यांनी वल्गना केल्या होत्या amitshah. आणि मग ते 90 जागा दिल्या. मग त्या 90 जागा कोणत्या दिल्या? भारतीय जनता पार्टीच्या 82 जागा सोडून त्या दिल्या. आणि मग उद्धव ठाकरे, rajthackeray आणि devendrafadnvis यांनी असं ठरवलं की आता जसं लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये एकमेकांची मतं ट्रान्सफर झाली, वोट ट्रान्सफर झाले, तसे महानगरपालिकेमध्ये शक्यतो काही काही ठिकाणी होऊ द्यायचं नाही अशा प्रकारची रचना करण्यात आली होती.
आणि मग एकनाथ शिंदे यांना अंधारात ठेवलं गेलं. एकनाथ शिंदे हे आपण हार्ड बार्गेनवर आहोत आणि आपण कसं अमित शहांच्या मदतीने रवींद्र चव्हाण यांना भाग पाडलेले की मुंबईमध्ये युती कशी घडून आणलेली आहे. प्रत्यक्षात आपण जसं अनेकदा बोललेलो आहोत की एकनाथ शिंदेचा वापर करून घ्यायचा आहे उद्धव ठाकरेंची आणि राज ठाकरेंची ती युती फोडण्यासाठी किंवा त्यांची कमकुवत करण्यासाठी, हे devendrafadnvisांचं हे वरवर सगळं दिसतंय. आता बघा, rajthackeray हे किती वेळेला वर्षा बंगल्यावर गेलेले आहेत, devendrafadnvis किती वेळेला शिवतीर्थवर आलेले आहेत. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा एक अजून नाव, ते म्हणजे उदय सामंत. उदय सामंत हे एकनाथ शिंदे यांच्यापासून स्वतंत्रपणे आपलं राजकारण करत आहेत, पहिल्यापासून करत आहेत. एकनाथ शिंदे यांच्या दमबाजीला कंटाळून फडणवीसांनी उदय सामंत यांचं कार्ड वापरलेलं आहे. अधूनमधून उदय सामंत हे एकनाथ शिंदे सोबत नसताना राज ठाकरे यांना अनेकदा भेटलेले आहेत. आणि एक तर प्रसंग असा घडलेला आहे, ज्यावेळी ते मी या भागातून चाललो होतो, मला खिचडी खायची होती म्हणून मी राजसाहेबांना फोन केला, ते या म्हणाले, उदय सामंत तिथं गेले आणि त्याच्यानंतर ते तात्काळ त्यांची गाडी कुठे गेली होती, वर्षा बंगल्यावर गेली होती devendrafadnvis यांच्याकडे. हे अशा खूप घटना घडलेल्या आहेत. आणि मग ज्या वेळेला पत्रकार असे विश्लेषण करायला लागले होते तेव्हाच की ही जी स्क्रिप्ट आहे दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याची, ही devendrafadnvis यांनी लिहिलेली आहे आणि एकनाथ शिंदे यांना संपवण्याचा उद्योग तसा त्या प्रकारे तो शिस्त आहे सगळं. त्यावेळेला rajthackeray असं म्हणाले होते की devendrafadnvis कोण स्क्रिप्ट लिहिणार आहे, आम्हाला आमचं काही समजत नाही का वगैरे असं ते बोलले होते. आणि पत्रकार जे विश्लेषण करतात ते अतिशय चुकीचं आहे असं देखील ते बोललेले आहेत. अनेक गोष्टी घडलेल्या आहेत. आणि मग आता या गोष्टी घडत असताना आता आज जी आहे परिस्थिती की उद्धव ठाकरे हे काँग्रेसपासून दूर जाणार आणि आगामी जे राजकारण आहे त्याच्यामध्ये आपल्याला पुन्हा एकदा हिंदुत्व म्हणजे त्यांनी जाहीर सभांमधून बोलायला जी सुरुवात केली, माझ्या हिंदू माता बंधू भगिनींनो हे वाक्य वापरायला सुरुवात केली, माझ्या देशभक्त हे मधल्या काळात जे त्यांनी वापरलं ते बाजूला केलं. दुसरीकडे आता काँग्रेसनी महापौर मुंबईमध्ये मनसेचं कारण देऊन जी काही युती तोडली उद्धव ठाकरेंबरोबर, स्वतंत्र लढले, ते एक कारण आहे. आणि तसं व्हायला पाहिजे. भलं ते राहुल गांधींना फोन केला गेला वगैरे ते सगळं सांगण्यात आलं तरी तसं काही फार त्यांना काही गोंजारलं नाही उद्धव ठाकरेंनी काँग्रेसला, हे लक्षात घ्या. आणि आता जर असं जर अजून एक गणित आपण शक्यता म्हणून जर पाहिलं तर 65, 24, 1, 6 असे मिळून देखील महापौर होऊ शकत नाही. मग काय करायचंय?
की आता एकनाथ शिंदे उठ सूट, हे माझ्याकडे एवढे नगरसेवक आहेत आणि या नगरसेवकांशिवाय तुम्ही बहुमताचा आकडा गाठू शकत नाही, त्यामुळे devendrafadnvis मुख्यमंत्री महोदय तुम्ही असं करा, 2.5 वर्ष आम्हाला द्या, निदान 1 वर्ष तरी द्या. आपण जे काल व्हिडिओ टाकलेला आहे, आम्हाला हे shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दीचं वर्ष, त्यामुळे तुम्ही ते तसं करा आणि स्टँडिंग कमिटी द्या वगैरे वगैरे अशा ज्या मागण्या कराल तर तसं चालणार नाही. नगर विकास खातं तुमच्याकडं आहे, त्याचेही अधिकार माझ्याकडंच आहेत, हे लक्षात घ्या, असं devendrafadnvis यांनी आपल्या कामातून निर्णयातून दाखवून दिलेलं आहे. आणि मग म्हणून राज ठाकरे यांच्या मनामध्ये एकनाथ शिंदे हे सुरुवातीपासून बसलेले आहेत. भले मैत्री आहे, मैत्री आहे, दोघांची मैत्री फक्त सांगितलं जातं. विधानसभेची निवडणूक आठवा, अमित ठाकरे यांचा पराभव का झाला? सदा सरवणकर यांनी माघार का घेतली नाही? फक्त भेटण्याचं नाटक केलं, त्यांना शिवतीर्थाच्या त्या कंपाऊंडच्या बाहेरच थांबवलं होतं राज ठाकरे. आणि मग तिथून जे सुरू झालेलं आहे की एकनाथ शिंदे यांचा कार्यक्रम व्यवस्थित केला पाहिजे, मग त्यासाठी आपल्याकडं संख्याबळ आपल्या वगैरे काहीच नसताना आपल्या मदतीला कोण धावून येऊ शकतं, तर ते देवेंद्र फडणवीसच धावून येऊ शकतात. अशा पद्धतीने म्हणजे बघा, आता जाता जाता एवढं आपल्या ह्या चर्चेचं सार काय, उद्धव ठाकरे यांना आपली चूक सुधारायची, राजकीय चूक जे काँग्रेस बरोबर जाण्याची, आणि त्याची ह्या महापौर निवडणुकीमध्ये संधी आलेली आहे, ते करायचं, भाजपला सहकार्य करायचं, गैरहजर राहायचं आणि मग एकनाथ शिंदे यांच्या मदतीशिवाय देखील भारतीय जनता पार्टीचा महापौर होऊ शकतो. 2017 मध्ये जे झालेलं आहे की 2017 मध्ये काय झालं होतं, 84 नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे असताना देखील मुख्यमंत्री devendrafadnvis यांनी त्याही वेळेला उद्धव ठाकरे यांना प्राधान्य दिलं आणि त्यांचा 82 नगरसेवक असले तरी तुमचा महापौर करा हे सांगितलं होतं. त्यावेळेला उद्धव ठाकरे राज्यामध्ये सत्तेमध्ये होते, बरोबर सत्तेमध्ये भागीदार होते आणि मग ते विरोधी पक्षासारखंच वागत होते. मग निदान आता mumbai तरी आम्हाला तुम्ही द्या असं ते सांगितलं गेलं आणि ते फडणवीसांनी त्यावेळेला ते ऐकलं होतं. आता वेळ उद्धव ठाकरेंची, ती परतफेड करायची. मग ती कशी करायची परतफेड करताना, की एकनाथ शिंदे गद्दारांना धडा शिकवायचा आहे आणि त्यामुळं आम्ही हे करतोय. आणि मुख्य म्हणजे आम्हाला त्या घोडे बाजार वगैरे पुन्हा भारतीय जनता पार्टीवर टीका केली जाईल, म्हणजे हे असं सहजासहजी होणार नाही.
आणि ते तसं केलं जाणार नाही. तर ते सगळं त्या सगळ्या गोष्टी घडत आहेत आणि महाराष्ट्र ते बघतोय. तर हे एकूण जे आहे सगळं शिजलेलं, हे काही आज अचानक झालेलं आहे असं अजिबात समजू नका. हे आधीपासूनच ठरलेलं आहे. मग आता संधी आलेली आहे. ही जी काही निवडणुकीचा मुंबईमधला निकाल लागला आणि त्याच्यामध्ये काठावरचं बहुमत आपल्याला मिळालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला मराठी मतदार जो उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्याकडे 70च्या पार करून गेलेला आहे मागे आणि सिद्ध झालेला आहे, त्या मराठी माणसाला देखील भारतीय जनता पार्टी ही दुखवणार नाही. त्यांना उद्धव ठाकरेंना खुश करायचंय, पुढेही ते आपल्या सोबत येतील. आणि आता आपलं जे काही राजकारण होतं लोटस ऑपरेशनचं ते करून झालेलं आहे, ती वेळ निघून गेलेली आहे. आपल्याला जे साध्य करायचं होतं ते साध्य करून झालेलं आहे. आता एकनाथ शिंदे हे नाकापेक्षा मोती जड जो झालेला आहे तो मोती काढून फेकणे हेच आता devendrafadnvis यांचं मुख्य लक्ष आहे. आणि आता ते दावोसवरून तिथून जे सूत्र हलवतात आहे तर ते काय करतात आहे आणि कशा प्रकारे पुढे जातात आहे हे आपल्या लक्षात येईलच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.